KAVI PRAVI'S SHOW YouTube चॅनलवर मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजकाल माणसाच्या संवेदनासुद्धा खूपच बोथट होत चालल्यात असं वाटतं का आपल्याला? नक्की वाटत असेल, कारण मोठ्या शहरांमधून एखाद्या ओळखीच्या व्यक्तीचा ते गेले आहेत असा निरोप आल्यानंतर सुद्धा, ते गेले आहेत म्हणजे पुन्हा कधीही न येण्यासाठी, म्हणजे despite of receiving message of death of somebody, कोई गुजर गया है, किसी की मौत हो गई है, ऐसा मेसेज मिलने के बाद भी कुणालाही त्या व्यक्तीच्या घरच्या लोकांचं सांत्वन करण्यास, त्या व्यक्तीच्या अंत्यविधीला हजर राहण्यास वेळ नाही आहे कुणाला. ठीक आहे, ग्लोबलायझेशन झालं आहे, मल्टीनॅशनल कंपन्या आल्यात, या प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब करणाऱ्या लोकांची संख्या जास्त आहे, सर्व काही ठीक आहे, त्यांना अचानक रजा मिळत नाहीत, तरीही एखाद्या ओळखीच्या कुटुंबातील असा निरोप आल्यानंतर आपल्या कुटुंबात जो कोणी हजर असेल, जो कोणी वेळ देऊ शकत असेल, त्या ॲटलिस्ट एका व्यक्तीने तरी त्या कुटुंबाच्या सांत्वनासाठी जाणं माणुसकीच्या दृष्टिकोनातनं खूप खूप महत्त्वाचं आहे. गेलं पाहिजे. पण आजकाल हे सुद्धा घडत नाही. शेजारच्या 10-5 व्यक्ती अंत्यदर्शनाला येणं आणि 5 मिनिटात निघून जाणं हे घडतं. गेलेली व्यक्ती समजा एखाद्या ग्रुपची मेंबर असेल तर त्या ग्रुपमधली 100पैकी 10-15 माणसं हजेरी लावतात, बाकीचे फक्त ग्रुपवर 20 ते 25 सेकंदात विनम्र आदरांजली, 4 ते 5 वेळा हात जोडल्याची खूण, 2-4 फुलं, असा एक मेसेज टाकून रिकामी होतात.
ते विसरून जातात की एक ना एक दिवस आपल्याला सुद्धा याच रस्त्याने जायचं आहे. आपल्या कुटुंबावर सुद्धा, आपल्या कुटुंबातलं कोणी गेलं तर आपल्यावर सुद्धा ही वेळ येणार आहे. आपण गेलो तर आपल्या कुटुंबियांवर हीच वेळ येणार आहे. या अशा साध्या सुध्या गोष्टीसुद्धा लोक विसरून चाललेले आहेत. रक्ताचे नातेवाईकसुद्धा अशा बाबतीत विचित्र वागताना दिसतात. बऱ्याच ठिकाणी माझ्या बघण्यात आलेलं आहे. अंत्यविधीपुरतं रक्ताच्या नात्यात सुद्धा हजेरी लावलेली माणसं आणि नंतर 2 तासात थांबायला वेळ नाही. हं, उद्या मुलांची नसलेली परीक्षासुद्धा सांगायची, उद्या लहान मुलांना नसलेला सर्दी खोकला तापसुद्धा सांगायचा आणि तिथून पळ काढायचा. पळ काढायचा याला मी अंडरलाईन करतो. हे वास्तव आहे, हे समाजाचं वास्तव. मी जे डोळ्यांनी बघितलंय ते मी तुम्हाला सांगतोय, तुमच्याशी शेअर करतोय. याच्यामध्ये मला कुणालाही वैयक्तिक दोष देणे बिलकुल मनात नाही. सध्याची सामाजिक परिस्थितीच अशी आहे. आता हे सगळं रामायण मी तुम्हाला का सांगतोय? केरळमध्ये एक घटना घडली आहे, कन्नूर या गावी. कन्नूर येथील डॉक्टर A. K. रैरू गोपाल, अतिशय सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व, डॉक्टर, पण आजकालचा डॉक्टर नाही. आजकाल जे काही चाललंय दवाखान्यांमध्ये आणि मेडिकल स्टोअर्स म्हणजेच फार्मा लॉबी प्लस डॉक्टर्स यांचं जे संगनमताने चाललं आहे आणि कॉर्पोरेट हॉस्पिटल्सची चेन उभी करणं याच्याकडं एक बिझनेस म्हणून पाहत त्याच्यामध्ये गुंतवणूक करणाऱ्या लोकांची जी रांग लागली आहे ती पाहिली आणि आजची अनागोंदी जर पाहिली तर डॉक्टर A. K. रैरू गोपाल यांना करोडो सॅल्यूट करायचेत आणि प्रत्येकाने केलेच पाहिजेत असं हे व्यक्तिमत्व. 4 ऑगस्ट 2025 रोजी हे इतकं चांगलं सुंदर व्यक्तिमत्व, हुशार व्यक्तिमत्व, गरिबांचा डॉक्टर, ज्यांच्या नावापुढंच एक टायटल लावलं जायचं, 2 रुपयेवाला डॉक्टर, 2 रुपये का डॉक्टर. का बरं लावलं जायचं? 80व्या वर्षी त्यांचं निधन झालं. आज 2025 4 ऑगस्टला त्यांचं निधन झालं आहे. म्हणजे साधारणतः 1945 सालचा जन्म असलेली ही व्यक्ती आपल्या घरातच लक्ष्मी या नावाने त्यांनी क्लिनिक सुरू केलं. गरिबांच्या विषयी अतिशय तळमळीने वागणारा हा डॉक्टर म्हटलं तर अतिशय हुशार, म्हटलं तर कुठेही मोठ्या हॉस्पिटलचा तो मुख्य डॉक्टर म्हणून अमाप पैसा कमवू शकले असते. आजच्या युगामध्ये म्हणजे from his age of 60 असं जरी धरलं आपण तरी 20 वर्षात त्यांनी अफाट संपत्ती कमवली असती, जर ते आजच्या डॉक्टरांप्रमाणे फक्त स्वतःचा विचार करत जगले असते तर. परंतु मनामध्ये गरिबांच्या विषयी असलेली कणव, गरिबांच्या विषयी असलेली तळमळ, ही लोकं आजारी पडल्यानंतर कोणत्याही दवाखान्यात जाऊन उपचार घेऊ शकत नाहीत हे ज्ञात असताना मी बाहेर जाऊन कसा पैसा कमवू अशा विचारांनीच अगदी डॉक्टर झाल्यापासून पहिल्या दिवसापासून असंच वागत आलेले, फक्त 2 रुपये फी घेऊन प्रत्येक गरिबाचा इलाज करणारे, रोज जवळपास पहाटे 4 ते दुपारी 4 या वेळामध्ये 300 पेशंट्स, 300 रुग्णांवर उपचार करायचे. यामध्ये कोणीही असा मध्यमवर्गीय आणि श्रीमंत नाही. कसे बसे कनवटीला खोचून खोचून एक एक रुपया जमा करून या डॉक्टरपर्यंत, त्यांच्या क्लिनिकपर्यंत कसाबसा प्रवास करत पोचणारे अतिशय गरीब, अतिशय गरीब रुग्ण, जे कदाचित